ए पिल्लू, काय करतो बाळा? काय करतो? असं बसतो तू? असं बसून बघतो, बसून बघतोय, Try करतोय तू. तुला बसायचंय. दादा कुठे गेला? दादा स्कूलमध्ये गेला. हे घे तुझ्या बॉल. डक. पिल्लू, स्माईल स्माईल. माझू गोड पिल्लू हसतंय बाबा. स्माईल पिल्लू, पिल्लू, लुक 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 पिल्लू, इकडे बघ माझ्याकडे. अजे हसा थोड्याशा. मम्माला स्माईल द्या, मम्माला स्माईल द्या. पिल्लू, ऐशा खेळतो तू. अच्छा खेळतो, अच्छा खेळतो. चिव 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 आली का रे? बघ रे विंडोमध्ये. चिव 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 आली आहे, तुला बोलवते. ऐशा, बॉल खेळायला ये म्हणा माझ्यासोबत. हो ऐशा, माझ्या पिन्नू आहे तू. पडला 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 पिल्लू. अले पडून गेला. अले पडूनच गेला, पडूनच गेला. हो लागलं बाळा तुला? झोप आली आहे तुला? झोप आली, झोप आली बाळा. झोपतो तू? झोपतो? चल आपण झोपूया. बाय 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 बाय, आम्ही झोपतो आता. बाय बाय कर पिल्लू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बाय बाय कर. Bye <laughs> bye bye. Okay okay okay.